ट्रॅक्टर खरेदी करा आता फक्त अर्ध्या किमतीत. शासन देतंय थेट पन्नास टक्के अनुदान, अर्ज करा लगेच. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती अपडेट्स चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी. फक्त एक अर्ज करा आणि मिळवा ट्रॅक्टर खरेदीवर पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना यंदा ट्रॅक्टर खरेदीसाठी शासनाची मोठी मदत मिळाली आहे. जर तुम्हालाही नवीन ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर हीच योग्य वेळ आहे. कृषी विभागाच्या कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि इतर कृषी अवजारांवर पन्नास टक्केपर्यंत अनुदान मिळतंय. ही योजना महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहे. अर्ज करताना लक्षात ठेवा, या योजनेत प्रथम अर्ज प्रथम निवड ही पद्धत लागू आहे. म्हणजे ज्यांनी सर्वात आधी अर्ज केला त्यांनाच प्राधान्य मिळणार. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे: सात छेद बारा उतारा, आठ अ नमुना, ट्रॅक्टरचे कोटेशन आणि इतर आवश्यक कागदपत्र. लक्षात ठेवा, जर कागदपत्रे अपलोड केली नाहीत किंवा अर्जात त्रुटी आढळल्या तर अनुदानाचा लाभ रद्द होईल. योजनेचा लाभ आणि पुढील प्रक्रिया. या योजनेअंतर्गत आतापर्यंत तीनशे सोळा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर आणि अवजारांचा तर पाच शेतकऱ्यांना सिंचन योजनेचा लाभ मिळाला आहे. उर्वरित पात्र शेतकऱ्यांना अनुदान आल्यानंतर ते थेट त्यांच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. जिल्हा कृषी अधीक्षक शंकरराव तोटावार यांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी शेतीसाठी लागणारी यंत्रसामग्री घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करणं अत्यावश्यक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हीही तुमच्या शेतीसाठी ट्रॅक्टर खरेदीचं स्वप्न पाहत असाल तर हीच संधी सोडू नका. लगेच महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करा आणि मिळवा शासनाकडून थेट पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान. शासनाची योजना, शेतकऱ्यांचा विकास. अधिक माहितीसाठी भेट द्या mahadbt dot Maharashtra dot gov dot I एनची link. Video आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.